सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. प्रत्येक वेळेस तुम्हाला वाटत असेल की रेकॉर्डेड व्हिडिओ आहेत, यूट्यूबवर पण आहेत का, तर यूट्यूबवर पण आहेत, परंतु यूट्यूबवर तुमचा जो वेळ जातो ना त्याच्यासाठी आपण ही फी घेत आहोत, एकोणपन्नास असो की नव्याण्णव असो. ओके, त्यामुळं ही व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवरही मिळतील, कोर्सचा व्हॅलिडिटी संपल्यावर बघायचा असेल तर. प्रथिने बघा, प्रथिने वीस प्रकारच्या अमिनो आम्लापासून तयार केलेली झालेली आहेत. यावर प्रश्न आलेला आहे, स्टार करा. एक ग्रॅम प्रथिने पासून तुम्हाला किती किलो कॅलरी ऊर्जा मिळते? चार किलो कॅलरी. यावर प्रश्न आलेला आहे, स्टार करून घ्या. ऊर्जा संतुलित आहारात प्रमाण दहा ते पंधरा टक्के. संतुलित आहारात प्रमाण एका ताईनं विचारलं होतं की आहारात संतुलित आहारात प्रमाण किती पाहिजे, तर ते दहा ते पंधरा टक्के पाहिजे. प्रथिने ही अमिनो आम्लांची बहुवारिके आहेत. थोडक्यात अमिनो आम्लाचे अनेक रेणू एकमेकांना जोडून तयार झालेल्या महारेणूला काय म्हटलं जातं? प्रथिन असं म्हटलं जातं. ही डेफिनेशन आहे. सजीव सृष्टीमध्ये एकूण निरनिराळी आम्ले वीस आहेत. ओके, प्रत्येक सजीवामध्ये असलेल्या प्रथिनांचा संच निरनिराळा असला तरी सर्वच सजीवांची सर्व प्रथिने ही वीस अमिनो आम्लापासूनच बनलेली आहेत. स्टार करा, यावर प्रश्न आलेला आहे. फर्स्ट क्लास प्रथिने प्राणीज पदार्थापासून मिळणाऱ्या प्रथिनांना फर्स्ट क्लास प्रथिने म्हणतात. दोघांमधला फरक लक्षात घ्या. पुढे घ्या, म्हटले जाते प्रत्येक प्रथिन हे जनुक प्रयोजनानुसार म्हणजे जेनेटिकल प्रोग्राम अमिनो आम्ले एका विशिष्ट क्रमाने जोडून तयार होतात. म्हणजे प्रत्येक सजीवामध्ये प्रथिनाचा संच हा कसा असतो? वेगवेगळा असतो. प्रथिन पेशींचा महत्त्वाचा घटक. प्रथिने हे जे सेल्स आहेत आपले पेशी, त्याचा महत्त्वाचा घटक आहे. आता ते का, तर ते बघा, पेशीच्या व ऊतींच्या संरचनेमधील प्रथिनांचे प्रमाण हे जास्तीत जास्त आहे. पेशीमधील पाण्याचे वजन वगळता, बघा पेशीमधील पाण्याचे व वजन वगळता उरलेल्या वजनापैकी पन्नास टक्केपेक्षा अधिक वजन हे प्रथिनाचेच आहे. आता विकरे एन्झाईम, पेशीमधील बहुतेक प्रथिने हे उत्प्रेरकांची भूमिका बजावत असतात. अशा प्रकारच्या उत्प्रेरकाला प्र अशा प्रकारच्या उत्प्रेरक प्रथिनाला विकर असं म्हटलं जातं. ओके, विकरांच्या सहभागाशिवाय आपल्या शरीरात कोणत्याच जैवरासायनिक क्रिया अशक्य आहेत, कोणत्याच जैवरासायनिक क्रिया होत नाहीत. विकरांचे उदाहरण अमायलेज, ट्रिप्सिन, लायपेज. यावर प्रश्न आहे, यावर प्रश्न आहे, यावर प्रश्न आहे. आता ते कसं पुढे बघा. प्रथिनांची आवश्यकता, व्यक्तीच्या वजनाच्या प्रत्येक किलो मागे प्रथिनांची आवश्यक आवश्यकता असते झिरो पॉईंट एट ग्रॅम आणि दररोज प्रथिनांची आवश्यकता दोनशे चाळीस ग्रॅम असते. व्यक्ती प्रत्यक्षात दररोज सरासरी किती ग्रॅम प्रथिन सेवन करतात, तर ते सत्तर ग्रॅम. त्यानंतर संप्रेरक प्रथिने आणि वाहक प्रथिने. चयापचयाचा वेग, शरीराच्या वाढीचा वेग यावर नियंत्रण ठेवणे व विकसन नियंत्रित करणे ही महत्त्वाची कामे कोण करत असतं? प्रथिने करत असतं, संप्रेरक प्रथिने करत असतात करते. अशा प्रथिनांना संप्रेरक प्रथिने म्हणतात. म्हणजे चयापचयाचा वेग, डायजेस्टिव्ह सिस्टीम, शरीराची वाढ यावर नियंत्रण ठेवणे आणि विकसन नियंत्रित करणे हे महत्त्वाचे काम जे प्रथिने करत असतं त्याला संप्रेरक प्रथिने असे म्हणतात. त्यामध्ये इन्सुलिन, ग्लुकॅगॉन आणि सोमॅटोस्टॅटिन आहेत. वाहक प्रथिने कोणाला म्हणतात ते बघा. रक्तामधील तांबड्या पेशीतील हिमोग्लोबिन या प्रथिनाद्वारे फुफ्फुसातील ऑक्सिजन शरीराच्या सर्व ऊतीपर्यंत पोहोचवला जातो. पेशी पटलावरची काही प्रथिने ही वाहक प्रथिने असतात. त्यानंतर संरचनात्मक प्रथिने प्रथिने प्रोटीन्स. काही प्रथिने संरचनात्मक प्रथिने म्हणून कार्य करतात. शरीरावरची बाह्य त्वचा, केस, नखे ही प्रथिनांची देखील प्रथिनांचीच बनलेले असतात. प्रतिपिंड प्रथिने, प्रतिपिंडे म्हणजे अँटीबॉडीज हे प्रथिनेच आहेत. रोगजंतूपासून लढा देण्यासाठी आपल्या शरीरात अँटीबॉडी असतात, त्याला मराठीत प्रतिपिंडे म्हणतात आणि ते आपल्या शरीरात तयार होत असतात. आणि हे प्रतिपिंडे अँटीबॉडीज हे काय प्रोटीन्स आहेत, प्रथिनेच आहेत. स्टार करा, यावर प्रश्न आलेला आहे. प्रथिनांचे स्रोत किंवा सोर्स कोणकोणते? वनस्पती स्रोतमध्ये डाळी व शेंगा, हरभरा शेंगा, राजमा, सोयाबीन, तूर, मूग, उडीद. कठीण कवचाची फळे व धान्ये यामध्ये शेंगदाणा, काजू, बदाम, अक्रोड, गहू, तांदूळ इत्यादी. पालेभाज्या हे देखील प्रथिनाचे स्रोत आहेत. प्राणी स्रोत दूध, लोणी, तूप, अंडी, मांस, मासे, मत्स्यतेले. प्राणी स्रोतापासून मिळणाऱ्या प्रथिनास फर्स्ट क्लास प्रथिन असं म्हणतात. प्रथिने पुढील अणुपासून बनलेली असतात, तर ते कोणकोणते आहेत ते बघा. मी ह्यावर प्रश्न आलेला आहे म्हणून ते स्टार ठेवलेला आहे, सी एच ओ एन. इतर काय आहेत ना स्निग्ध पदार्थ, कर्बोदके, ह्याच्यामध्ये फक्त सी एच ओ आहे आणि प्रथिनामध्ये एन आहे. आता प्रथिनामध्ये न आहे, बरोबर, म्हणून तुम्ही एन ॲड करा, बाकी विषय संपला. ठीक, मी माझ्या पद्धतीने लक्षात ठेवले कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन आणि नायट्रोजन. प्रथिनामध्ये नायट्रोजन्सचे प्रमाण बऱ्यापैकी असते म्हणून शरीर वृद्धीसाठी आपल्याला हे महत्त्वाचे आहे. आहारातील प्रथिनांचे कार्य काय आहेत ते बघा. शरीरातील वाढ आणि निगा याच्यासाठी प्रथिनांचे कार्य महत्त्वाचं आहे. शरीरामध्ये पेशी आणि ऊती या प्रामुख्याने प्रथिनांनी बनलेले आहेत, या प्रामुख्याने प्रथिनांनी बनलेले आहेत. आपल्या आहारातील प्रथिने आपणास ॲमिनो आम्लाचा पुरवठा करतात.
पुढे आहे पाचक विकरे प्रथिनांचे अमिनो आम्लामध्ये विघटन करतात. अमिनो आम्लांचे रक्तात अभिशोषण होते आणि रक्तामार्फत ती सर्व पेशीपर्यंत पोहोचवली जातात. पेशी या अमिनो आम्लांना पुनर्रचित करून आपली प्रथिने बनवितात. म्हणूनच आपल्या शरीराच्या वाढीसाठी आणि निगा राखण्यासाठी आहारामधून प्रथिनांचा नियमित पुरवठा आवश्यक असतो. आपल्याला रेग्युलरली प्रोटीन्स का पाहिजे असतात? कारण पाचिक पाचक विक्रिया जी असतात प्रथिनांचे आम्लामध्ये विघटन करतात आणि अमिनो आम्लाचे रक्तात अभिशोषण होते, म्हणजे ते आपण रक्त रक्तामध्ये ते मिसळलं जातं आणि रक्तामार्फत ती सर्व पेशीपर्यंत पोहोचवली जातात. पेशी या अमिनो आम्लांना पुनर्रचित करून आपली प्रथिने बनवत असतात. कोण? सेल्स. म्हणूनच आपल्या शरीराच्या वाढीसाठी आणि निगा राखण्यासाठी आहारामधून कशा काय पाहिजे? प्रथिनं रेग्युलरली पाहिजे. मानवाच्या शरीर बांधणीसाठी प्रथिने आवश्यक आहेत, यावर प्रश्न आलेला आहे. ऊर्जा स्रोत एक ग्रॅम प्रथिनापासून चार किलो कॅलरी जी आहे ना हे मिळत असते, ऊर्जा मिळत असते. ऊर्जेच्या एकूण गरजेपैकी दहा ते पंधरा टक्के ऊर्जा प्रथिनापासून मिळते. अमिनो आम्लाची निर्मिती, अन्नद्रव्याचे विघटन करण्यास आवश्यक असलेली अमिनो आम्ले प्रथिनापासून तयार होतात. बघा, दैनंदिन शारीरिक कार्य करणे, शरीराचे तापमान नियंत्रित राखणे, चयापचयाची क्रिया, वाढीला आधार देणे यासाठी आपल्याला पुरेशा प्रमाणात ऊर्जेची आवश्यकता असते. आपल्या रोजच्या आहारातून मिळणारी प्रथिने ही अमिनो आम्लापासून तयार केली जातात. सजीव प्राण्यांना आवश्यक अशी अनेक प्रकारची कार्य करण्यासाठी ती आवश्यक असतात. आपल्या शरीरातील जवळपास अर्धी प्रथिने हे स्नायूंच्या स्वरूपात आहेत, स्टार करा, स्वरूपात असतात. प्रथिनांची गुणवत्ता ही आपल्या अन्नातील अत्यावश्यक अमिनो आम्लाच्या प्रमाणावर अवलंबून असतात. अतिरिक्त प्रथिने मूत्रावाटी सोडले जातात. आपल्या एकूण आहारापै आहार ऊर्जेपैकी फक्त दहा ते पंधरा टक्के ऊर्जा ही प्रथिनापासून मिळत असते. जास्त प्रथिने आहारात घेतल्यास ती कर्बोदकासारखी जी आहेत ना ती स्टोअर होत नाहीत, साठवली जात नाहीत. जादा प्रथिनांचे विअमायनीकरण डिअमायनेशन केले जाते आणि त्यापासून तयार होणारी उत्पादिते मूत्रावाटे बाहेर टाकली जातात. थोडक्यात प्रथिनापासून मिळालेली अमिनो आम्ले शरीरात साठवून ठेवली जात नाहीत, त्यांचे विघटन करून त्यातून तयार झालेला ॲमी अमोनिया शरीराबाहेर टाकला जातो. अमोनिया शरीराबाहेर टाकला जातो. आवश्यकता असेल तर प्रथिनांचे रूपांतर दुसऱ्या उपयुक्त पदार्थामध्ये केले जाते. उदाहरणार्थ ग्लुकोनाआजेनेसिस प्रक्रियेद्वारे ग्लुकोजमध्ये केले जाते.
निसर्गात सर्वात जास्त प्रमाणात आढळणारे प्रथिन रुबिस्को यावर प्रश्न आलेला आहे. बघा, रुबिस्को विकराचे आढळ वनस्पतीच्या हरित लवकामध्ये हे रुबिस्को नावाचे विकर आढळते. तर बघा, आता पुढचा पॉईंट आहे प्रथिनांच्या पचनानंतर तयार झालेली अमिनो आम्ल अमिनो आम्ले. प्रथिनांचे पचन झाल्यानंतर अमिनो आम्ले तयार होतात. ही अमिनो आम्ले शरीरात शोषली जातात आणि रक्ताद्वारे प्रत्येक अवयव व पेशीपर्यंत पोहोचवली जातात. वेगवेगळे अवयव व पेशी त्या अमिनो आम्लापासून त्यांना अथवा शरीराला आवश्यक असलेली प्रथिने तयार करत असतात. सर्वांनी हे पुस्तक घेतलं असेल अपेक्षा ठेवतो, कारण ह्या पुस्तकाच्या बेसवर आपण हा व्हिडिओ सिरीज बनवत आहोत आणि काही पॉईंट्स अपडेट देखील करतो आहोत, त्यात काही डाऊट नाही. आणि हे पुस्तक म्हणजे दोनशेपैकी एकशे वीस मार्काला एकदम परफेक्ट आहे हे दोन्ही पुस्तकं. आता जांभळा कलर झालेला आहे, त्यामुळे कन्फ्युजन होऊ नका. सगळ्यात महत्त्वाचा हा नव्याण्णव रुपयाचा कोर्स. सध्या पाहत असलेला व्हिडिओसह एकूण दुसरे साठ ते सत्तर व्हिडिओ कोर्समध्ये असणार आहेत. पी वाय क्यूचे सात आणि हे असे पन्नास, इथं सदुसष्ट ऑलरेडी आहेत, सा सत्तावन्न ते वगैरे हे एवढे आहेत. पॉज करून तुम्ही बघा, एवढे टेस्ट वगैरे आहेत आपले घटक. फुल टेस्ट पास झालेले आहेत, ऑलरेडी झालेले आहेत. TURNING POINTS ॲपवर ते सगळं उपलब्ध आहे. हा माझा नंबर आहे, काही असेल तर संपर्क करा. अंगणवाडी भरती टेलिग्राम चॅनल जेव्हा जॉईन करा, त्या ठिकाणी पुस्तकाचा लोगो दिसेल, तो लोगो दिसल्यानंतर ते टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आता बघा, हा चार्ट थोडासा महत्त्वाचा आहे आपल्याला. अवयव आणि हे अवयव प्रथिनांच्या पचनानंतर पुढील अमिनो आम्ले तयार करतात, हे सगळ्या याच्यावर प्रश्न आलेला आहे, म्हणून हे चार्ट स्वरूपात मी ऑलरेडी घेतलेले मुद्दाम. स्नायू ॲक्टिन व मायोसिन ही लवचिक प्रथिने तयार करतात प्रथिनांच्या पचनानंतर. रक्त हिमोग्लोबिन प्रतिपिंडे अँटीबॉडीज, त्वचा मेलॅनिन रंगद्रव्य आणि केराटिन करत असतं. त्यानंतर त्वचा मेलॅनिन रंगद्रव्य हे माहीत आहे, केरॅट केरॅटिन. पियुषिक ग्रंथी विविध संप्रेरके तयार करते. स्वादुपिंड प्रथिनांच्या पचनानंतर इन्सुलिन आणि ट्रिप्सिन तयार करत असतं. हाडे प्रथिनांच्या पचनानंतर ऑर्स ऑसिन तयार करत असतं. पेशी हे अवयव प्रथिनांच्या पचनानंतर द्रव्यपटलातील प्रथिने व विविध विकरे तयार करत असतं. पुढे प्रथिनांचे स्वरूप व वर्गीकरण. स्वरूप व वर्गीकरण, अर्थ, कार्य व संबंध आणि उदाहरण. विकरे एन्झाईम्स सजीवांच्या जैवरासायनिक प्रक्रियेशी संबंधित उत्प्रेरक प्रथिन म्हणजे विकरे होय. उदाहरण आहे amylase, lipase, pepsin, trypsin, haemoglobin, albumin, keratin, actin आणि टुबुलिन. संप्रेरके हार्मोन्स चयापचय क्रिया नियंत्रित करणारी प्रथिने, शारीरिक विकास नियंत्रित करणारी प्रथिने, melatonin, insulin, glucagon, somatostatin, testosterone. Antibodies रोगजंतूशी मुकाबला करणाऱ्या प्रथिनांना अँटीबॉडीज असे म्हणतात. त्यानंतर जननेंद्रियांशी संबंधित संप्रेरके हे स्टार करा, यावर प्रश्न आलेला आहे. इस्ट्रोजन आहे, प्रोजेस्ट्रॉन आहे, टेस्टोस्टेरॉन. ओके, स्टार करा, यावर प्रश्न आलेला आहे. प्रथिने आणि कॅलरीचा अभाव, प्रथिन ऊर्जा कुपोषण, हे सगळे जे ना हे सगळ्यात महत्त्वाचं स्टार आहे, यावर प्रश्न आलेला आहे. प्रोटीन एनर्जी मलन्यूट्रिशन व्याख्या, आहारातील प्रथिने, स्निग्ध पदार्थ व कर्बोदके यासारख्या पोषक द्रव्याच्या प्रमाणात्मक आणि गुणात्मकरित्या अपुऱ्या प्रमाणामुळे होणाऱ्या स्थितीस प्रथिन ऊर्जा कुपोषण, प्रोटीन एनर्जी पी ई एमचं काय प्रोटीन एनर्जी मलन्यूट्रिशन म्हणतात. प्रथिन ऊर्जा कुपोषण निर्माण करणारे काही घटक पुढील प्रमाणे आहेत. पर्यावरणीय अयोग्य घटक, मोठे कुटुंब, मातेचे अस्वास्थ्य, दुग्धनाची कमतरता, स्तनपान अकाली बंद, बालकांचे पालनपोषण आणि अंगावरील पिणे सोडण्यासंबंधीची प्रतिकूल सांस्कृतिक म्हणजे प्रथा. प्रथिन ऊर्जा कुप कुपोषण आढळ. हा आजार साधारणपणे पाच वर्षाच्या आतील वाढ असणाऱ्या बालकामध्ये होते किंवा आढळत असते. प्रथिन ऊर्जा कुपोषण. आता बघा, प्रथिन ऊर्जा कुपोषणाचे सूचक लक्षण एका विशिष्ट वयासाठी अपेक्षित वजनापेक्षा कमी वजन असणं हे एक त्याचं सिम्पटम्स आहे, लक्षण आहे. या संदर्भात जर निश्चिती करण्यासाठीची सर्वात जास्त व्यावहारिक पद्धत म्हणजे वाढीविषयक तक्त्यांची नोंद ठेवणे. प्रथिन ऊर्जा कुपोषणामध्ये प्रतिकारशक्ती कमी होते, म्हणजेच प्रतिक्षम क्षमता जी तुमची इम्युनो सिस्टीम आहे ती काय होते, दुर्बल होत असते, कमकुवत होत असते. म्हणूनच ही बालके विविध आजारांना लवकर बळी पडतात, त्यामध्ये अतिसार त्यांना लवकर होत असतो. फैलाव इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चने केलेल्या सर्वेक्षणानुसार प्रथिन ऊर्जा कुपोषण हे सर्व राज्यामध्ये आहे, फैलावलेले आहे. शालेय पूर्व बालकामध्ये त्याचा फैलाव हा झिरो पॉईंट एक ते तीन पॉईंट आठ टक्के दरम्यान आहे. प्रथिन ऊर्जा कुपोषणाची सर्वात गंभीर स्वरूपे म्हणजे सुजवटी आणि सुकटी, मॅरॅस्मस आणि क्वाशिओरकर. आता याचा उच्चार वेगवेगळा आहे. ह्या दोन्हीवर प्रश्न आलेला आहे बरं का, स्टार करा तुम्ही, या दोन्हीवर प्रश्न आलेला आहे. टीप, पोषक आहाराअभावी होणारी सुकटी सामान्यपणे सुजवटीपेक्षा जास्त प्रमाणात आढळते. सुजवटी आता याला झुरणी रोग असं म्हणतात, यावर प्रश्न आलेला आहे. काही कारण, आता याचं रिझन काय, तर प्रथिनांचे प्रमाणात्मक आणि गुणात्मक या दोन्हीच्या अभावामुळे हा आजार होत असतो. सुजवटीची लक्षणे सूज, फुगलेले पोट, खुंटलेली वाढ, पंडुरोग, भूक मंदावणे. चित्र बघा तुम्ही सुजवटीच्या आजाराच्या संदर्भात, हे बघा, ओके. आणि ही सुकटी. सुजवटीचे दुष्परिणाम हिपॅटोमॅगॅली, स्निग्ध पदार्थांचे चयापचय म्हणजे स्निग्ध पदार्थांचे काय होत असतं, संचय होत असतं, म्हणजे त्याचं स्टोरेज होत असतं. संचय झाल्यामुळे यकृताचा आकार वाढतो, त्यास हेमॅटोमॅगॅली असं म्हणतात. यामुळे पोट फुगतं. यावर प्रश्न आलेला आहे बरं का, स्टार करा. प्रथिनांचे संश्लेषण कमी प्रमाणात सुजवटीमध्ये आहारातील प्रथिनांच्या कमी सेवनामुळे जीवद्रव्यातील प्रथिने विशेष करून अल्बुमिन असेल किंवा ट्रान्सफरिन असेल, हिमोग्लोबिनसुद्धा कमी प्रमाणात संश्लेषित होतात. पुढे आहे सुजवटीच्या रोगामध्ये बहुधा जीवनसत्व आणि क्षार यांचा अभाव आढळतो. त्यानंतर आपला सुकटी हा आजार आहे. सुकटीबद्दल बघा, यालाच सुका रोग असं म्हणतात, इंग्रजीमध्ये मॅरास्मस. दीर्घ कालावधीसाठी पुरेशी प्रथिने व पुरेसा आहार न मिळाल्याने बालकांना सुकटी हा रोग होतो. लक्षणे बालकाचे कुंठित वाढ, स्नायूच्या आणि त्वचेखाली चरबीचा ऱ्हास. ते फोटो तुम्हाला मागच्या याच्यामध्ये दाखवला, हा सुकटीचा आहे. पुढे पाहूया, सुजवटी व सुकटी यातील तुलनात्मक अभ्यास मी केलेला आहे किंवा चार्ट मी स्वतः बनवलेला आहे, ते बघा. वैशिष्ट्ये सुजवटी आणि सुकटी. सूज पायाच्या खालील भागात काही वेळा चेहऱ्यावर किंवा सर्वांगावर असते, सुकटीमध्ये नसते. सुकटी म्हणजे सुकलेला माणूस. चरबीयुक्त यकृत हेपॅटोमॅगली हा आजार होतो, हे सुजवटीमध्ये होत असतं परंतु सुकटीमध्ये होत नसतं. ओके. स्नायूचा ऱ्हास, स्नायूचा ऱ्हास नसतो किंवा मध्यम स्वरूपात असतो. गंभीर स्वरूपात स्नायूचा ऱ्हास असतो, म्हणजे सुकलेला माणूस, स्नायू राहतच नाही, त्याच्यावर मांसच नसते. शरीर वजनाच्या स्वरूपात वाढीचा वेग मंदावणे सुकटीपेक्षा कमी, परंतु इथं काय असतं, गंभीर आणि खूप जास्त असतो. भूक भूक मंदावते, भूक चांगली लागते सुकटीमध्ये. चंद्रमुखी चेहरा असतो, यामध्ये चंद्रमुखी चेहरा नसतो. प्रथिन ऊर्जा कुपोषणाचे उपचार. घरगुती स्तरावर पी एम प्रोटीन एनर्जी मलन्यूट्रिशनचा उपचार करण्यासाठी प्रथिन ऊर्जा समृद्ध मिश्रण शास्त्रीय पद्धतीने तयार केले. मिश्रण तयार करणारी संस्था ही हैदराबाद येथील राष्ट्रीय पोषण संस्था आहे. खालीलप्रमाणे अन्नाचा पुरवठा केल्यास मुले तीन महिन्यांच्या आत बरी होऊ शकतात. तर ते आहे प्रथिन ऊर्जा समृद्ध मिश्रण घटक कोणकोणते आहेत बघा. भाजलेले गहू चाळीस ग्रॅम, शेंगदाणा भाजलेले दहा ग्रॅम, एकूण शहाऐंशी ग्रॅम, प्रथिन मिळणार अकरा पॉईंट तीन ग्रॅम. भाजलेला बंगाल हर हर म्हणजे तुमचा हरभरा आहे सोळा ग्रॅम, गूळ वीस ग्रॅम, ऊर्जा मिळणार तीनशे तीस किलो कॅलरी. त्यानंतर आहे प्रथिन ऊर्जा कुपोषण प्रतिबंधात्मक उपाय. स्तनदा व गरोदर स्त्रियांना योग्य आहार देणे, स्तनपान वाढवणे, प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी पौष्टिक आहार देणे, नियमित सर्वेक्षण करावे, अतिसाराचे सुरुवातीलाच निदान व उपचार करावे, कृमीने अतिबाधित असलेल्या मुलांच्या शरीरातून कृमी काढणे. प्रौढामध्ये प्रथिन अभाव काय होतो? शक्यतो ज्या ठिकाणी लहान मुलामध्ये प्रथिनांचा अभाव आढळतो त्याच ठिकाणात काय होतं, प्रौढामध्ये देखील प्रथिनांचा अभाव आढळतो. प्रथिनांच्या अभावाची प्रौढामध्ये लक्षणे पुढीलप्रमाणे आहेत. कमी वजन, पांडुरोग, सतत पोकळ शौच, त्वचेखाली चरबी कमी होणे, सुस्ती, जखमा लवकर न भरणे, सूज. एवढा आपला हा प्रोटीनवरचा जो टॉपिक आहे तो आपण कव्हर केलेला आहे. आता आपण मागच्या व्हिडिओमध्ये कार्बोहायड्रेट्सवर पाहिलेला आहे.
कर्बोदकेवर पाहिलेलं आहे, बरोबर. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये फॅट्सवर डिटेल्स पाहूया. आहेच याच पी पी टीमध्ये आहे, परंतु आपण टप्प्याटप्प्यात सगळं कव्हर करणार आहोत. म्हणजे तुम्हाला कर्बोदके, प्रोटीन आणि फॅट्स हे तिन्ही महत्त्वाचे आहेत. ओके, चार कॅलरी किलो कॅलरी मिळते, चार किलो कॅलरी, इथं मात्र नऊ किलो कॅलरी मिळतं. ठीक आहे, याच्याबद्दल सविस्तर व्हिडिओ आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहू. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नव्याण्णव रुपयाचा अंगणवाडी मुख्यसेविका जो कोर्स आहे तो मात्र तुम्ही जॉईन करा. हा आपल्या ॲपवर अवेलेबल आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती मी लिंक देईल. ओके, चलो बाय.